नर्मदे हर, हर हर नर्मदे. मागील भागात आपण व्यासेश्वर तीर्थाचा महिमा ऐकला. आज आपण अग्निकुंड तीर्थाच्या वाटेवर आहोत. आज गुढीपाडवा. आजपासून नर्मदा मैयाची उत्तर वाहिनी परिक्रमा सुरू झाली. ज्यांना इच्छा आहे पण संपूर्ण परिक्रमा करता येत नाही त्यांनी तिलकवाडा ते रामपुरा अशी साधारणतः एकवीस ते बावीस किलोमीटरची ही परिक्रमा पूर्ण केल्यास नर्मदेच्या पूर्ण परिक्रमेचे फळ मिळते. ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की करा. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नाहीतर आपली मानस परिक्रमा सुरूच आहे. चला तर मग निघूया पुढच्या तीर्थाला. चालता चालता पाहूया या तीर्थाची आख्यायिका. पूर्वी फार मोठमोठे राजे रजवाडे महायज्ञ करत असत. यज्ञयागाला त्या काळी खूप प्राधान्य असायचे. त्या अखंड यज्ञाने व तुपाच्या वासाने आणि धुराने आणि अन्न न मिळाल्याने अग्निदेवतेचे मुख अगदी म्लान होऊन गेले होते. कारण देवतांना यज्ञात बोलावणे, दिलेला हवीरभाग देवतांना पोहोचवणे, देवतांनी दिलेला आशीर्वाद यजमानांपर्यंत पोहोचवणे हे कार्य करत असल्याने अग्नीला दूत असे मानले आहे. तर या सगळ्या निरोपांमध्ये अग्नी मात्र स्वतः उपाशीच राहिला आणि त्यामुळे त्याचे तेज कमी झाले. अग्नीची ही व्यथा जाणून त्यास चांगले आरोग्य मिळावे म्हणून देवतांनी त्यास खाण्यासाठी वन दिले. यामुळे त्यास खूप अत्यानंद झाला. अग्नी अगदी भुकेच्या आवेशाने निघाला आणि वनव्याने भराभर एक वन संपवून दुसरे असे करत करत त्यास भानच राहिले नाही. त्याने अग्निशाळा, सदावर्त, गोशाळा जे येईल ते मुखात घेतले आणि त्यामध्ये बऱ्याच ब्रह्महत्येचे पाप त्यास लागले आणि त्याचे दिव्यत्व पुन्हा प्राप्त होण्याऐवजी तो अजूनच म्लान झाला. सगळ्या देवांनी त्याची निर्भत्सना केली. शेवटी दुःखी होऊन तो नर्मदेच्या किनारी आला आणि नर्मदा मैयाजवळ आपले दुःख व्यक्त करून माफी मागितली आणि मैया, आता तूच मला या पापापासून वाचव अशी विनवणी केली. तेव्हा <clears throat> नर्मदा मैया अग्निदेवतेस म्हणाली की हे अग्निदेव, आपण सृष्टी कल्याण करता लोकोपकारी दूत आहात. आपला या आपण या तटावर निवास करून सदाशिवांचे पूजन करा, आपली व्यथा निश्चितच दूर होईल. मग अग्निदेवांनी नर्मदा तीरावर नर्मदा मैया आणि सदाशिवांची मनोभावे पूजा करून तप केले आणि त्या ठिकाणी अग्निकुंड महादेव हे तीर्थ तेव्हापासून स्थापन झाले. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
बरेच वेळा आपण या आख्यायिका ऐकतो, वाचतो. काही लोक याबाबत साशंक असतात, पण मला तरी असे आढळून आलेले आहे की जी काही इतर ग्रंथ किंवा पुराणे आहेत, या पुराणांमधील कथा, व्रत, त्यानंतर पूजांचे उपचार जे असतील, या सर्वांची यथासांग माहिती महा भागवत पुराणामध्ये आढळते. कारण भागवत पुराण हे सर्वात मूळ आणि मोठे अठरा स्कंदांचे, अठरा खंडाचे महापुराण आहे. आणि या महापुराणांमध्ये गणेश पुराण, जल वायुपुराण, अग्निपुराण, मत्स्यपुराण, कूर्मपुराण सर्व प्रकारच्या पुराणांमधील ज्या कथा आहेत, ज्या आख्यायिका आहेत, जे राजे होऊन गेले, ज्या घटना घडल्या, त्या सर्वांची नोंद भागवत पुराणामध्ये आपल्याला आढळते. त्यामुळे याबाबत साशंक होणे हे अजिबातच गरजेचे नाही. त्याचबरोबर नर्मदा पुराणामधील आपण ज्या आख्यायिका आता वाचलेल्या आहेत, या बऱ्याचशा शिवपुराणामध्ये सुद्धा आपल्याला आढळतात. एकंदरीत काय तर आपण या पुराणांमधील कथा आणि आख्यायिका वाचून ऐकून त्यानुसार आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्यामध्ये बदल करावा, त्यामधून चांगली शिकवण घ्यावी, हाच फक्त एक उद्देश आहे. त्याचे समीक्षण करत बसू नये. नर्मदे हर, हर हर नर्मदे.